भिवंडी मतदारसंघातील भाजप उमेदवार आणि केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचा अरेरावीचा व्हिडिओ सोमवारी समोर आला होता. या व्हिडिओत कपिल पाटील पोलीस अधिकाऱ्यांना अपशब्द वापरताना दिसले होते. त्यानंतर आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी कपिल पाटलांचा आणखीन एक व्हिडिओ समोर आणलाय. हा व्हिडिओ एक्सवर पोस्ट करून रोहित पवारांनी भाजप नेत्यांच्या अंगात ही मस्ती येते तरी कुठून असा सवाल केलाय. रोहित पवारांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कपिल पाटलांचा एक व्हिडिओ शेअर केलाय. हा व्हिडिओ शेअर करून रोहित पवारांनी कपिल पाटलांवर टीका केली आहे. रोहित पवारांनी नेमकं त्या पोस्टमध्ये काय लिहिलंय हे जाणून घेऊयात. केंद्रीय मंत्री राहिलेले भिवंडी मतदारसंघातील भाजपचे उमेदवार पोलीस अधिकाऱ्यांना अत्यंत खालच्या पातळीवर शिव्या देतात. अशा प्रकारची मस्ती भाजप नेत्यांच्या अंगात येतेच कुठून असा प्रश्न पडतोय. कदाचित सागर बंगल्यावर बसलेल्या त्यांच्या बॉसचं विशेष संरक्षण असल्यानं ही मस्ती येत असावी. असो, पण हा अहंकार आणि सत्तेची मस्ती चार जूनला उतरल्याशिवाय राहणार नाही.